नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील आत्ताची महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील राजकीय संघर्ष तीव्र झाल्याचे चित्र दिसत आहे, तर दुसरीकडे दोन्ही शिवसेना एकत्र झाल्या पाहिजे असे मत शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी दोन्ही शिवसेना एकत्र जोडता येतील असे वक्तव्य केले आहे. शिरसाट यांच्या वक्तव्याने चर्चांना एक नवं उधाण आले आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडून ठाकरेंची शिवसेना फोडण्यासाठी ऑपरेशन टायगर राबवले जात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मागील काही दिवसामध्ये शिंदे गटाने ठाकरे गटाला खिंडार पाडले असल्याचे चित्र आहे. ठाकरेंच्या महत्त्वाच्या शिलेदारांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. पुण्यातील हडपसरचे माजी आमदार महादेव बाबर यांनी मुंबईत एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यांचा पक्ष प्रवेश निश्चित मानला जात आहे. तर ठाकरे गटाचे कोथरूडचे माजी आमदार चंद्रकांत मोकाटे हे देखील नाराज असल्याचं दिसून आले आहे. मुंबईतील ठाकरे गटाच्या दिग्गज महिला नेत्या राजूर पटेल यांनी देखील ठाकरेंना जय महाराष्ट्र करत शिंदेंच्या पक्षात प्रवेश केला आहे. एका वृत्तवाहिनीसोबत बोलताना संजय शिरसाट यांनी वक्तव्य केले आहे की संजय शिरसाट यांनी म्हटले की आता जोडण्याची वेळ आली असून अद्याप दोघांमधलं अंतर वाढलं नाही, त्यामुळे दोन्ही शिवसेना जोडता येतील. दोन शिवसेना झाल्या याचं फार दुःख होत असून संधी मिळाल्यास उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचे शिरसाट यांनी म्हटले आहे. दोन्ही शिवसेना एकत्र करण्यासाठी दोघांचे तार जोडले पाहिजे, मात्र प्रयत्न एका बाजूने करून चालणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, दोन्ही शिवसेना पुन्हा एकत्र आल्या पाहिजेत का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.